हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope मस्त मजेत असाल. मी धनश्री तुमच्या सर्वांचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. आहोंची आज फरमाईश होती की मिरचीचा ठेचा बनव. त्यांनी मला आदल्या दिवशी संध्याकाळीच, कालच म्हणजे रात्री सांगितलं होतं की उद्या सकाळी मिरचीचा ठेचा बनव. त्यांना तर जास्त आवडतो, मला तर बिलकुल आवडत नाही, कारण मला जास्त स्पायसी पण नाही आवडत. त्यांना मिरचीचा ठेचा आवडतो. तर मस्त काय केलं, आधी स्वयंपाक वगैरे करून घेतला. कोबीची भाजी केली होती, चपात्या करून घेतल्या. सगळा स्वयंपाक झाल्यानंतर मी मिरचीचा ठेचा बनवायला घेतला. का तर कसं ठेचा बनवतो तो थोडासा तेलामध्ये आपण फ्राय केला ना, फोडणी दिली, खूप छान लागतो खायला. त्यामुळे मी म्हटलं आधी चपात्या वगैरे करून घेते आणि मग असा पण तवा घासावाच लागतो. मग मी काय करेन म्हटलं, चपात्या करून झाल्यानंतर ठेचा मस्त तव्यामध्ये परतून घेईल. ह्या हिशोबाने मी आधी स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि नंतर मिरचीचा ठेचा करून घेतला. बाकीची कामं पण बाकी होती, कपडे भांडे वगैरे, घर पण पुसायचं होतं. आपली रोजची जी कामं असतात ते चालूच असतात. तर मी इथे मस्तपैकी मिरचीच्या ठेच्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण आणि मीठ वापरलं होतं आणि पूर्ण शेंगदाणे, म्हणजे काही काही जण कसं हे करून टाकतात गरम, तसं मी गरम न करता डायरेक्ट टाकले होते. फक्त मिरची आणि लसूण थोडंसं भाजून घेतला होता, खूप छान लागत होता. त्यानंतर ठेचा वगैरे करून झाला, मिक्सर पण क्लीन करायचा होता. काय होतं, आपण काय सारखं मिक्सरवरती लक्ष दिलं जात नाही, त्यामुळे मी काय केलं, बरेच दिवस झाले मिक्सर पण म्हटलं होतं खराब झाला आहे. खराब म्हणजे काही जास्त खराब नव्हता झाला, पण आतून थोडंसं ते जी चक्री असते ना त्याच्या साईडने सगळं त्याला थोडंसं खराब लागलं होतं. वाटण जे करतो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं सांडतं एवढं तेवढं, ते मग पुसून घेतलं मस्त. मिक्सरचा कलर ऑलरेडी पांढरा आहे आणि मी त्याला पुसून अजून त्याला चकाचक करून टाकला. त्यानंतर मस्त बघा ठेचा वगैरे परतून घेतला तव्यामध्ये मस्त आणि माहोंचा डबा पण भरून घेतला. त्यांना पण जाण्यासाठी लेट होत होतं, ते जेवण करत होते तोपर्यंत मी माझी बाकीची पण कामं करून घेतली. ते घरी असले ना आमचा फक्त टाईमपासच होतो, काम तर माझं काय होत नाही पण टाईमपासच जास्त होतो. आणि ते घरी नसले की मग माझी कामं बरोबर होतात टायमामध्ये, कारण कसं असतं ते घरी असले का त्यांच्यासोबतच आमचा धिंगाणा चालू असतो, पोरांचा माझा नाही का, अशी मस्ती वगैरे, त्यामुळे कामं काय माझी होत नाही. आणि ते घरी नसले की कामं बरोबर होतात. इथे मस्त त्यांचा डबा वगैरे भरून घेतला. कोबीची भाजी त्यांना काही जास्त आवडत नाही, पण कधीतरी खावं लागते बनवल्यानंतर. तर मी कोबीची भाजी त्यांनी जेवण वगैरे केलं, थोडीशी खाल्ली आणि थोडीशी डब्यात पण भरून दिली. मिरचीचा ठेचा पण दिला आणि चपाती पण दिल्या. आहोंना डबा लागतो म्हणजे लागतोच, एक बिना डब्याचा ते एक दिवस पण जाऊ शकत नाही, कारण त्यांची सवय आहे घरचं त्यांना जेवण लागतं, बाहेरचं जेवण लागत नाही. ते बाहेर काहीच खात नाही कधीच, त्यांना घरूनच डबा लागतो. लेट झालं तरी थोडं थांबतात पण घरूनच डबा घेऊन जातात. तर मग असंच सकाळी 9-9:30पर्यंत स्वयंपाक उरकून घेतला, त्यांना डबा वगैरे भरून दिला. त्यानंतर आमच्या इथे मस्त हा टेम्पो आला होता, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे खडे मसाले वगैरे होते आणि मला पण घ्यायचेच होते. मी त्यांच्याकडूनच घेत असते, कारण ते भैया ओळखीचे झालेले आहेत. ते नेहमी आले की त्यांच्या गाडीच्या आवाजानंच कळतं की त्यांचीच गाडी आहे.
त्यांच्याकडं हॉर्न असतो तसला, त्याच्यावरूनच कळतं की <laughs> गाडी त्यांचीच आलेली आहे खड्या मसाल्याची. मग मी गेले मस्त जे लागत होते ते सगळे काजू बदाम वगैरे खडे मसाले, त्यानंतर बाकीचं पण तीळ वगैरे जे लागत होतं ते पण घेऊन ठेवलं, मनुके वगैरे, मेथीचे दाणे पण घेतले जेणेकरून केसांसाठी मला लागत होते. आणि लोणचं आम्ही काय बरणीच आणत असतो, पण सध्या संपलं होतं म्हणून मग मी छोटे एक त्यांच्याकडून पॅकेट घेतलं. आणि हे माझ्या पिल्लांना आवडतं बॉब्या, त्यांना जास्त आवडतात म्हणून मी काय करते दरवेळेस बॉब्या वगैरे घेत असते. सगळ्या कलरमध्ये छोट्या मोठ्या सगळ्या घेत असते. आम्ही किराणा भरतो त्या किराणामध्ये पण आहो आणतातच, पण कसं असतं मी आल्यानंतर पण मला जर आवडलं तर मी घेत असते मुलांसाठी. तर तेच मग बॉब वगैरे घेतल्या. त्यानंतर इथे माझी थोडीशी ज्वेलरी होती जी की मी रीलसाठी दुपारी काढली होती. तर तुम्हाला माझं ज्वेलरी कलेक्शन बघायचं असेल तर मला नक्कीच सांगा. माझ्याकडे भरपूर प्रमाणात ज्वेलरी आहे, कारण मला मेकअपचं खूप वेड आहे. जिथे जाईल तिथे मी फक्त मेकअपचंच घेत राहते, काय माहिती का, पण मला पहिल्यापासून आवड आहे. त्यानंतर इकडे मोबाईलच्या दुकानामध्ये आले होते. मोबाईलचा स्क्रीन गार्ड फुटला होता. मोबाईलचा स्क्रीन गार्ड टाकण्यासाठी मी दुकानात गेले, स्क्रीन गार्डवर टाकून घेतलं. म्हटलं येते आता भाजीपाला घ्या. आवने मला सांगितलं होतं येते तर भाजीपाला पण घेऊन ये, कारण की भाजीपाला संपलेला होता. सो मग मी भाजीपाला पण घेतला. तर इकडे बघा आमच्या कार्तिकच्या कशा करामती चालू आहे. मी इकडे भाजीपाला बघत होते काय काय घ्यायचे भाजीला, तोपर्यंत त्याचं चाललं होतं बटाटे भरून. बटाटे तर घेतलेच होते ऑलरेडी मी, पण काय केलं त्यांनी, काय केलं मी भरून ठेवलेले बटाटे त्यांनी घेतले आणि उचलून तिकडं त्यांच्याकडे नेऊन देत होता. त्यानंतर फ्रेश असा मस्त भाजीपाला होता. वांगी पण छान होते भरितासाठी, मोठे पण होते छोटे पण होते. मग मी वांगी पण घेतले आणि बराच भाजीपाला घेतला, म्हणजे जो जो घ्यायचा होता तोच घेतला. त्यानंतर कोथिंबीरची गड्डी पण मस्त अशी फ्रेश दिसली. आणि माझं कसं आहे, मला कोथिंबीर लागते म्हणजे लागतेच. 12 महिने महाग असली तरी मी घेतच असते आणि स्वस्त असली तरी मला लागतेच, कारण मला कोथिंबीर लागतेच. कोथिंबीरीशिवाय माझ्या तरी भाज्यांना चव येत नाही, कारण मला वाटणामध्ये कोथिंबीर लागतेच. त्यानंतर भाजीपाला घेऊन झाला. हे बघा आमच्या पिल्लूच्या कशा घरामध्ये चालू आहे. त्याला काकडी घ्यायची होती, मग डायरेक्ट त्याच्यावरती चढला होता आणि मग मी काकडी पण घेतली. त्याला तर भरपूर आवडते काकडी. त्यानंतर इथे भाजीपाला वगैरे घेऊन झाला. पालेभाज्या काही घेतल्या नव्हत्या, कारण मेथीची भाजी आत्ता 2 दिवसापूर्वीच आहोंनी आणली होती, म्हणून मग मला दुसऱ्या भाज्या घ्यायच्या होत्या त्या घेतल्या. एक्स्ट्राचं जे लागत होतं वरच्या वस्तू आलं लिंबू वगैरे ते पण 1-2 घेतले एक्स्ट्रा, भेंडी वगैरे घेतली. बरंच काय काय सामान घेतलं. त्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर आमच्या पिल्लूने कसा उद्योग करून ठेवला बघा. खेळता खेळता त्याने काय केलं, मशीन लागली त्याला, मशीनचा साईडचा कोपरा नाकावरती थोडंसं ब्लड येत होतं. पटकन त्याच्यावरती हळद टाकून घेतली आणि त्याला शांत केलं आणि मोटू पतलू लावून दिलं. त्यानंतर संध्याकाळी मस्त बटाट्याची भाजी शिजायला टाकली. एकीकडे दूध पण तापायला ठेवलं मस्त. दूध तापत होतं पण म्हटलं भाजी पण झाली, म्हणजे भाजी ऑलमोस्ट झालीच होती म्हणून मग दूध पण ठेवलं चहाचं बनवण्यासाठी तापायला.
तर त्यानंतर आता भाजीपाला निवडायचा होता. तर आणलेला भाजीपाला मी तसंच ठेवला होता. म्हटलं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी मस्त निवडून घेईल. इथे मस्त खोबरं वगैरे पण चिरून घेतलं, जे की मी एक्स्ट्राचं स्टोअर करून ठेवत असते फ्रीजमध्ये. कधी वाटण्यासाठी करायचं असेल तर पटकन मग घेऊन टाकता येतं म्हणून. तर मी ते खोबरं वगैरे मस्त टाईम होता म्हणून चिरून ठेवलं. त्यानंतर वाटाणा सोलून घेतला. भाजीपाला तो जो आणला होता, जो निवडायचा होता तो सगळा निवडून घेतला. कारण कसे आज आहे टाईम तर आज निवडून घेतला, परत नंतर पण आपल्यालाच निवडायचं, म्हणून म्हटलं आहे टाईम तर घ्यावा. त्यानंतर हा कागद मी काढलेला होता खाली, त्याची घडी घालायची होती. कागद खूप मोठा होता, मला एकटीला जमतच नव्हती घडी घालायला. म्हणून मी काय केलं, माझी एक फ्रेंड आहे तिच्या मदतीने आम्ही दोघांनी मिळून कागदाची मोठी, खूप मोठा कागद आहे, त्याची घडी जमतच नव्हती घालायला, पण आम्ही दोघींनी मिळून घातली कशी तरी. त्यानंतर इकडे मस्त कोथिंबीर वगैरे निवडून ठेवली. गावरान कोथिंबीर होती, खूप छान होती. वाटाणे पण निवडून ठेवले एक्स्ट्राचे. त्यानंतर खोबरं पण जे चिरलं होतं ते पण फ्रीजमध्ये मी डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलं. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.